पीक विमा संदर्भात शेतकऱ्यासाठी आली मोठी आनंदाची बातमी. ज्या शेतकऱ्यांना अद्यापही पीक विम्याचा एकही रुपया त्यांच्या खात्यात मिळालेला नाही, अशा शेतकऱ्यांसाठी आता केंद्र सरकार आणि महाराष्ट्र शासनाने धोरण आखलेलं आहे. पहिल्या टप्प्यातले पैसे आणि या दुसऱ्या टप्प्यातले पैसे एकत्रित आता शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होणार आहेत. केंद्र शासनाने महाराष्ट्राला मदत म्हणून 26,300 कोटी रुपये वितरित केलेले आहेत. ते 26,300 कोटी आता थेट शेतकऱ्याच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान ते संसदेमध्ये बोलत असताना त्यांनी ही मोठी घोषणा केलेली आहे. ते म्हणाले की महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीमुळे खूप नुकसान झालेलं आहे. त्यांचा क्रॉप इन्शुरन्स भरलेला आहे, परंतु त्यांना अद्यापही विमा कंपन्याकडून मदत मिळालेली नाही किंवा महाराष्ट्र शासनाकडून मदत मिळालेली नाही. शिवराज सिंग चौहान यांनी 26,300 कोटी रुपये महाराष्ट्राला देण्याची मोठी घोषणा केलेली आहे. तर आता शेतकऱ्यांच्या थेट खात्यात हे पैसे जमा होणार आहेत. शेतकऱ्यांनी आता काहीही चिंता करायची गरज नाही. दोन्ही टप्प्यातील पैसे आता हेक्टरी 17,500 रुपये असे मिळून शेतकऱ्याच्या खात्यात जमा होणार आहेत. शेतकरी मित्रांनो, केंद्र शासनाने जी महाराष्ट्र शासनाला मदत केलेली आहे, या मदतीकडे पाहून तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.